सुमारे तीन महिन्यांपूर्वी विधानसभेच्या निवडणुकीत अभूतपूर्व विजय मिळवत महायुती सत्तेवर आली. एकट्या भाजपाला एकशे तीस पेक्षा अधिक जागा तर महायुतीला दोनशे वीस पेक्षा अधिक जागा असं समीकरण तयार झालं. त्यामुळे राज्याच्या राजकारणात स्थिरता येऊन विरोधी पक्ष दुबळे होतील असे अंदाज बांधले जात होते. परंतु निवडणुकीच्या निकालानंतर एका मागोमाग एक घडलेल्या घटनांमुळे हा अंदाज चुकण्याची शंका निर्माण झाली. सुरुवातीला सत्ता स्थापनेवरून बराच काळ विलंब झाला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची निवड आणि शपथ यासाठी काही कालावधी गेला. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाराजीच्या चर्चेने सरकार स्थापनेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. मंत्रिमंडळ स्थापनेला सुद्धा काहीसा उशीरच झाला. एवढं होऊनही सरकारची वाटचाल सुरळीत न होता अडखळत होतानाच दिसू लागली. सरकारच्या पहिल्या दिवसापासूनच वेगवेगळ्या मंत्र्यांवर आरोपांची सरबत्ती होऊ लागली. गंभीर प्रकरणांमध्ये मंत्र्यांची नावं येऊ लागली. भरीस भर म्हणून एकनाथ शिंदे यांची नाराजी आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत नाराजी यांच्याही चर्चा होत्याच. त्यामुळे महाराष्ट्राला याआधी परिचित असलेल्या Devendra Fadnavis यांच्या अभ्यासू आणि तडफदार शैलीत ते पुन्हा काम करू शकतील का असा प्रश्न निर्माण झाला होता. या परिस्थितीत विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आणि मी पुन्हा आलोय हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दाखवून दिलं. विरोधकांवर नाव घेऊन टीका ते महायुतीतील नाराजीवर भाष्य. अर्थसंकल्पीय अधिवेशनात नेमकं काय काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशीच dhananjay munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. विरोधकांना बळ मिळालं. या पार्श्वभूमीवर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अभिभाषणावर आभार प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis उभे राहिले आणि गेल्या अनेक दिवसातील सरकारचं मळब दूर झाल्याचं चित्र निर्माण झालं. सरकारचा बचाव करतानाच फडणवीस यांनी थेट विरोधकांची नावं घेऊन त्यांना घेरलं. महायुतीतील मतभेदांच्या चर्चेला तर त्यांनी खोडून काढलंच, पण वीज, सिंचन आणि पायाभूत सुविधांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात सरकारने केलेल्या सुधारणाही फडणवीस यांनी सांगितल्या. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिलेल्या प्रकल्पांना फडणवीसांची स्थगिती दिल्याची चर्चा होती. त्यामुळे या दोघांमध्ये बेबनाव निर्माण असल्याची चर्चा करण्याची नामी संधी विरोधकांना मिळाली होती. पण ही चर्चा खोडून काढताना आम्ही एक दिलानेच कार्य करत आहोत हे त्यांनी ठासून सांगितलं. प्रचंड बहुमताने सत्तेत आलेल्या सत्ताधारी आघाडीला स्वतःच्या जबाबदाऱ्या माहीत आहेत. महायुती समन्वयानेच काम करते, परंतु माध्यम आणि विरोधक त्यावर शंका उपस्थित करतायत असं ते म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर थेट नाव घेऊन टीका केली. सुरू असलेल्या प्रकल्पांना स्थगिती द्यायला मी उद्धव ठाकरे नाहीये. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन न केल्यामुळे एखाद्या विभागीय आयुक्तांनी एखादी योजना किंवा प्रकल्प स्थगित करण्याचा निर्णय घेतला असेल, परंतु मी तो थांबवल्याचं चित्र उभं करण्यात आलं असं ते यावेळी म्हणाले.
उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या काही महिन्यांमध्ये आधीच्या फडणवीस सरकारने घेतलेल्या निर्णयांना स्थगिती देण्याचा सपाटा लावला होता. मुंबईतील मेट्रो प्रकल्पापासून ग्रामीण भागातील जलयुक्त शिवार योजनेपर्यंत अनेक प्रकल्पांचा त्यात समावेश होता. त्यावर हा रोख होता. तसंच आम्ही छत्रपतींच्या वंशजांकडे पुरावे मागणाऱ्यांमधले नाहीत असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या समर्थकांना आणखी बोचकारे काढले. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा ते एकटे निर्णय घेत नव्हते. उपमुख्यमंत्री म्हणून मी आणि अजित पवार दोघेही त्या प्रक्रियेचा भाग होतो. आजही आम्ही सर्वजण एकत्रितपणे निर्णय घेतो असं त्यांनी सांगितलं. हे करताना त्यांनी मागील सरकारच्या कामांची जबाबदारी घेण्याचा जसा मोठेपणा दाखवला तसाच सरकारच्या सामूहिक निर्णयांमध्ये सहभागी होण्याचा इशाराही आपल्या सहकाऱ्यांना दिला. सिंहस्थ कुंभमेळा संदर्भात आणि अन्य एक दोन ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी फडणवीस यांच्या बैठकीत भाग न घेता वेगळ्या बैठका घेतल्या. भविष्यात हे चालणार नाही हेच एक प्रकारे फडणवीस यांनी सांगितलं. लेकी बोले सुने लागे असा तो प्रकार होता. दरम्यान राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेत काँग्रेसचे नेते नाना पटोले सहभागी नव्हते. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या चर्चेवेळी नाना भाऊ नेमके कुठे होते हे माहित नाही. काँग्रेसने नाना पटोले यांचं नाव इथेही कापलंय का, की नाना पटोले यांचा आवाज congress इथे दाबण्याचा प्रयत्न करते असं म्हणत Devendra Fadnavis यांनी नाना पटोले यांच्यावर मिश्किल टीका केली. दरम्यान हे सगळं करताना काँग्रेसमधील नेतृत्व बदलानंतर त्या पक्षात निर्माण झालेल्या अवस्थेवर बोटही ठेवलं. राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनाही फडणवीस यांनी सोडलं नाही. राज्यातील गुंतवणुकीची माहिती फडणवीस सभागृहाला देत होते, त्यावेळी जयंत पाटील यांनी टिप्पणी केली. त्यावर तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी असता आणि चुकीच्या गोष्टी सांगता, योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात असं फडणवीस म्हणाले. बाजूला बसलेल्या अजित पवारांनी लागलीच माझ्यासारखं करत नाहीत ते असं म्हणतात सभागृहात मोठा हशा पिकला. त्यावर फडणवीसांनीही लागलीच तुम्ही दादांचं ऐकत नाहीत आणि माझंही ऐकत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे अशी पुस्ती जोडली आणि पुन्हा हशा पिकला. एकंदरीतच पाहता फडणवीस यांनी या संधीचा उत्तम उपयोग केला आणि व्यासंगी आणि हुशार राजकारणी म्हणून आपल्याला का ओळखलं जातं हे या भाषणातून दाखवून दिलं. दरम्यान सत्ता स्थापनेच्या तीन महिन्यानंतर फडणवीस यांचा देवेंद्र अवतार पाहायला मिळाला अशी सगळीकडे चर्चा सुरू आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.